बांधकाम तर थांबलंय, पैसे तर नाही. दोघं तिघाला मागितलं ते बी पैसे द्याय नाही, तर काय करावं बया? काय करावं बया? लोन करावं तर लोनचा हप्त्याचं टेन्शन, आणि जी देत होतो मला पैसे त्याने बी अंग काढून घेतलं. तर काय करावं, बांधकाम बी थांबलंय, टेन्शन तर वाढायच लागलंय. ह्यांना म्हणते आता आपण गेमिंगची ॲडच करू म्हणून, काय तर चार पैसे येते ना, बांधकाम बी चालू होईल म्हणतेच ह्यांना. होय व, कुणाला बोलते?
हा बोल की, काय गं?
विचारलंच करायला लागला वाटतंय.
आता काय, पैसे संपलं, बांधकाम थांबलं, त्या थोडा विचार करतो पैशाचं काय करावं.
आणि जे देणार होते त्याने बी नाही म्हणले.
नाही म्हणलं ना, आता काय करता, कोणाच्या मागं लागतात, नाही म्हटलं विषय संपला.
मग आता आपण एक काम करू,
काय?
गेमिंगची सरळ ॲड करू, चार पैसे बी येतील आणि बांधकाम बी चालू होईल.
गेमिंगचे?
हां,
येडी का ग? गेमिंगची जाहिरात करून काय उपयोग नाही का?
मला माहिती आहे ना तुम्ही कशामुळे नाही म्हणताय ती. तुम्हाला पडले आता जगदुनियेचं. हां, अहो मोठे मोठे सेलिब्रिटी करतात ॲड ही, आणि तुम्ही एक नाही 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 करता, सारखं नग नग नगच म्हणताय नुसतं.
अगं त्या सेलिब्रिटीचं मला नको सांगू की मोठे मोठे सेलिब्रिटी गेमिंगची जाहिरात करते ती कुठं हे करते ती. अगं तुला कसं सांगू, तुला डोक्यात घुसत नाही का ग?
मला वाटलंच तुम्ही असं बोलणार आहेत म्हणून. हो, अहो ते सेलिब्रिटी तर जाऊ द्याच, पण आपल्या लेवलचे रील स्टार ती बी गेमिंगचे व्हिडिओ बनवतात की. हां, आणि तुम्हाला एक नको वाटतं, आणि त्यांनी व्हिडिओ बनवून गेमिंगचे घर झालं, गाडी झाली, एवढं मोठं सोनं नाणं घेतलं. हां, आणि त्यांच्या व्हिडिओला लाईक तर किती असते त्या, आणि तुम्ही सांगायला लागला की नको नको.
अगं लाईक असते मला माहिती आहे, पण तो मार्ग बरोबर नाही आहे.
का बरोबर नाही?
अगं
सगळी करते तर आपणच का करायचं नाही?
हे बघ, तिचे मार्ग तुला वाटतो का नाही पैसे कमी वेळेत जास्त पैसा कमवायचा, पण त्या गेमिंगवर तू टीव्हीवर बघतीस का?
हां,
कित्येक तर अशा आलेत की ऑनलाईन गेमिंगमध्ये लोकांचं नुकसान झालंय, त्यांना थोडीशी चटक लागते आणि परत त्यांना त्यांच्यावर कर्ज झालं. एक एक जण बघितलं, एका गावातली एक जाहीर ही आहे बातमी, त्या बाबांनी त्याच्या लेकराला बी आणि त्याच्या बायकोला बी मारून टाकलं कर्ज झालं म्हणून. असलं कुठं ना गेमिंगवर नसतं का सोपी गोष्ट. आणि तुला वाटतं की करावं, आपल्याला चार पैसे येतात, आपलं बांधकाम बंद पडलंय. शॉर्टकट मार्ग वापरू नको. आपल्या Youtube वर येते ना पेमेंट, काय गरज आहे?
असंच तुम्ही कंटिन्यू म्हणता बघा, म्हणूनच मला लय राग येतो, सारखं असंच बोलणं आहे तुमचं.
तू मग तिला रील स्टारवाल्यांचं सांगते, त्यांच्या कमेंट ऑफ असतात. आता मी परवा दिवशी फेसबुकला फोटो टाकला की बाबा मी गेमिंगची जाहिरात करू का, तर 99% पॉझिटिव्ह कमेंट काय आल्या की दादा करू नका, ह्याच्यामध्ये कुणाचं ना कुणाचं नुकसान होतंय आणि एवढा पैसा जे वाटतात गेमिंगवाली त्याच्या मागं काहीतरी त्यांचा फायदा आहे, तेव्हा तर ह्या रील स्टारवाल्यांना भरपूर पैसे देतात, त्या सेलिब्रिटीवाल्यांना पैसे देतात, पण कुणाचं कुणाचं तिथं फसतं ते म्हणूनच ते एवढा पैसा देतात. कशाला उगा ती मार्ग आपल्याला नकोय. तुला काय आहे काय की थोडं अजून 2-3 वर्षांनी बांधू बांधकाम, काय बंद पडलं तर पैसे आल्यावर करता येईल ना.
मला वाटलंच होतं तुम्ही असं बोलणार आहेत म्हणून, नेहमीच आहे तुमचं बोलणं.
नेहमीच आहे तुझं का नाही, पैशासाठी कधी शॉर्टकट वापरायचं नाही, ती पैसा टिकणार नाही, समजलं का? आपण घरासाठी जर वापरलं ना, उद्या आपल्या घरातलंच काय पडलं त्या पैशाने तर
आता आता सगळ्याला टिकतो आणि आपल्याला टिकणार नाही पैसा.
ते टाइम असतो फक्त टिकण्याचा, त्याचा काउंटडाऊन संपला का नाही ते कुठल्या मार्गाने जातो ते सांगता येणार नाही. आता तू म्हणतेस ना हे जे लोक करते ते ना, आता ह्यांना फक्त घेताना मजा वाटते पैसा, पण ज्या वेळेस त्यांच्यावर एक असा वेळ येईल ना त्यावेळेस ते पैसे त्यांच्या हातातनं जाणार आहेत. वाईट परिस्थिती आली की ते पैसा 100% त्यांच्या हातातनं जाणार आहेत. ही फक्त एक टाइम भागविण्यासाठी असतो वेळ.
अहो जग दुनियाकडे जर बघत बसला ना तुम्ही आणि त्यांचा जर विचार करत असला अजून 10 वर्ष घर व्हायचं नाही. आणि तुम्ही म्हणता ना की गेमिंग केल्यावर इज्जत राहत नाही, ही राहत नाही. अहो गेमिंगचे व्हिडिओ बनवतात ना त्यांना 4 माणसं दिले त्यांचेच फोटो काढतात आणि त्यांचे फॉलोअर्स तर किती आहेत. आणि सांगायला लागला तुम्ही की करायचं नाही, हे करायचं नाही, ते करा. तुम्ही ते डोक्यातनं काढा, लोकांचा विचार करायचा बंद करा आणि तुम्ही मी सांगते ते ऐका होईस तरी.
हे बघ प्रगती, ही जी तुझा मार्ग आहे ना गेमिंगच्या पैशातून घर बांधायचं, ही एवढी गडबड करू नको. आणि पैसा हे काय ती जास्त दिवस टिकणार नाही. आता येईल पटकन घर होईल, पण ह्याची परतफेड आपल्याला लवकरच करावं लागेल. कुठल्या ना कुठल्या मार्गाने ती पैसा जातो. अगं साधा आजारी जर पडलं ना तर डॉक्टर लोक ना कसं करतात बघितलंस का? त्याच्यामुळे कसं असतंय, सरळ मार्गाने पैसा कमवला ना तर ते आपल्याला जास्त दिवस टिकतो. तुला वाटतंय गेमिंगची जाहिरात करावी, एका एका व्हिडिओला 30-30, 40 हजार घ्यावं, मान्य आहे आपले मिलियन फॉलोअर्स आहेत, पण त्या मिलियन फॉलोअर्सचा विश्वासघात नाही करायचा आपल्याला. त्यांना काहीतरी चांगलं व्हावं किंवा त्यांच्या आयुष्यात मोटिवेशन भेटावं त्यांना आपल्या व्हिडिओमधून, त्यांनी काहीतरी चांगलं शिकावं, हे करायचंय. आज ह्या गेमिंगच्या जाहिरातीला लय लोकांचा हिट आहे, लय लोक कांगणे सरांनीच बघितलं किती लोकांना झाडले ती गेमिंग करणाऱ्यांना, पण ते कांगणे सरांना त्यांना माहिती आहे, त्यांच्याच आदर्शावर मी आज हे आहे. त्याच्यामुळं मला काय गेमिंगची जाहिरात करायची नाही. तुला जर लय वाटत असेल तर तुझ्या आईबापाकडून पैसे आण उसणं, पण आपल्याला त्या पैशातून घर बांधायचं नाही. भले अजून Youtube ला 4 वर्ष लागून दे, हळूहळू बांधकाम करू.
आणि मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस माणसाला पैशाची कमतरता पडते का त्यावेळेस काही रील स्टार लोक जाहिरात करतात आणि काही लोक त्याच्यावर विश्वास टाकतात आणि विश्वास टाकून त्यात गुंततात आणि त्यांचे पैसे जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक व्हिडिओ टाकतो एंडिंगला, एका मुलीचे पैसे गेलेले आहेत, एक मुलगी गेमिंग खेळते आणि ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ती काय काय बोलली, ती रडते अक्षरशः. तर ह्याच्या बळी पडू नका गेमिंगच्या, माझं एवढंच म्हणणं आहे. पण चार पैशासाठी लोकांचं नुकसान होईल असं आमचं तर हेतू नाही आहे, पण तर ह्याच्यामध्ये काय झटू नका तुम्ही. आणि तुला मी सांगायचं मला एवढंच आहे की आपल्याला गेमिंगची जाहिरात करायची नाही,
मला वाटलंच तुम्ही असं बोलणार म्हणून. अहो जर गेमिंगचे व्हिडिओ जर नाही केले ना तुम्ही अजून 10 वर्ष मला त्या पत्र्याच्या घरात ठेवणार इथं. आणि लेकरांनी काय मागितलं ना तर त्याला म्हणणार हं नाही आज नाही उद्या, उद्या नाही परवा सांगायला लागला तुम्ही. ही परिस्थिती आपली हाय अशी राहील सांगायला लागला. आणि व्हिडिओ बनवून तुम्ही बघत नाही का, ती कॅप्शनमध्ये बी लिहितात तिथं की ही स्वतःच्या जबाबदारीने खेळ, ह्यात धोका आहे म्हणून. मग त्यात काय एवढं नाही करायसारखं सांगायला, ज्याला खेळायची चट खेळत ना तर नाही खेळणार.
म्हणजे आपण जाहिरात करायची त्यांची.
करायची.
बरं, आता लय काय नाही, एक शेवटचा मुद्दा तुला सांगतो.
हम्म.
तुला वाटतं की ही गेमिंगची जाहिरात करायची, सगळीजणं करा ती, आपण बी केली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि हायलाईटमध्ये काही लोक लिहितात की ह्याचं काय आम्ही ह्याच्यावर मनावर घेऊ नका, खेळू नका.
हम्म. हां.
बरं, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या खऱ्यात मान्य आहे की बाबा त्या जी जाहिरात करते त्यांना लोक डोक्यावर घेऊन नाचतात, त्यांचा सेल्फी काढतात, त्यांना एवढा मान सन्मान देतात, सगळ्या गोष्टी खऱ्या त्या.
हां. हम्म.
पण एक गोष्ट तुला सांगू का, आयुष्यात भले कोणाचं चांगलं नाही झालं पण वाईट होता कामा नाही.
हम्म. हम्म.
विषय असा आहे तुला सांगतो, समज आपला व्हिडिओ बघणार आहे काय, एक आपले आता Youtube ला आपले 13 लाख फॉलोअर्स आहेत, 1 मिलियन.
हम्म.
त्या 1 मिलियनमध्ये आज आपण जर जाहिरातीचा व्हिडिओ टाकला गेमिंगचा आणि नवीन एका पोराने मोबाईल घेतलाय आणि मोबाईल घेतलाय आणि तो मोबाईल आपली जाहिरात बघितली, अरे गवारे फॅमिलीने जाहिरात केली गेमिंगची, ह्यात डिपॉझिट करा म्हणतंय, मग डिपॉझिट केल्यावर पैसे करा, तो गुंतला त्याच्यात.
हम्म. हम्म.
बरं, त्याने आधीचा आपला व्हिडिओ बघितलाय का की बाबा, किंवा आपली हायलाईट बघितली का की ह्याच्यामध्ये पडू नका, तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर खेळा, असं तसं बघितलंय का?
नाही.
हां, नाही ना बघितलं. एखादा नवीन व्यक्ती जर ह्याच्यात अडकला एकच, आणि जर तो कुठल्या अडचणीत असेल आणि त्याने जर ह्या गोष्टीत रिस्क घेतली, किंवा एखादा नव्याने सुरुवात करेल, किंवा एखाद्याला वाटतं की बाबा हे काम करत करत ही बी साईड बिझनेस गेमिंग खेळून जर एवढे 3-3 घर बसले 3-3 4-4 हजार रुपये कमवायचं जे सांगितलं जातंय आणि तुला वाटतंय की ह्याचं नुकसान व्हायचं नाही, ती एक जरी व्यक्ती अडकली न्यू फ्रेश तर काय करणार?
हम्म.
त्याचा जर 10-20 हजार रुपये आपल्यामुळे जर गेलं काय करणार तू?
ही बी.
आज तू 200 रुपये हजेरीनं कामाला जात होती टमटममध्ये, आठवतंय का?
हम्म.
हां, 200 रुपयासाठी तू डोक्यावर एवढा त्रास काढलाय आणि जर एका व्यक्तीचं जर नुकसान झालं तर आपल्याला त्याचा तळतळाट लागू शकतो. जे सरळ मार्गाने पैसा कमावलाय का तीच पैसा टिकतो. हे तुला दिसतात ना आज ही गेमिंगच्या जीवावर मोठे झालेले काही लोक, ह्यांचा पैसा जायला सुद्धा वेळ लागणार नाही. समजलं का? तू एका व्यक्तीचं कर, हजार व्यक्तीचं म्हणू नको की हजार लोक त्यांना लाईक करतात आणि त्यांना माहिती झाली की ह्यात आजकाल काही नसतं. ह्या टीव्हीला न्यूज आल्या नसत्या की गेमिंगमुळं असं झालंय, गेमिंगमुळं तसं झालंय. एका जरी व्यक्तीचं नुकसान झालं ना तर ते आपल्याला पाप आहे का, तर त्याच्या जीवावर आपण कमवतोय असं होतंय. Youtube आपल्याला पैसा देतंय, अजून 2 वर्ष लागून ती Youtube च्या पैशातूनच आपण मागायला बांधायचं आणि हे डोक्यातनं खूळ काढून टाक. कोणाचं नुकसान होऊन असं तुला वाटतं का? आज तुझ्या डोक्यात काय भ्रमिष्ठ झालीस का तू? हां, इतक्या दिवस तू चांगल्या मार्गाने सांगले ना, आज बांधकामाला कसे कमी पैसे पडले गेले की तुला मार्ग वेगळा काढायला लागले, गेमिंगची जाहिरात करू, गेमिंगची जाहिरात करू. जे काय करायचं सरळ मार्गाने करायचं, भलेही आपल्याला हो सरळ मार्गाने चालणाऱ्या माणसाला त्रास जास्त आहे, सरळ मार्गाने चालणाऱ्या माणसाचा अपयशी आहे आणि वाकड्या मार्गाने चालणारी माणसं टॉपला आहेत. त्यांचा आपल्याला विचार करायचा नाही. आपल्याला सुखी जीवन जगायचं आहे, लय हाव करायचं नाही कुठल्या गोष्टीची. चार पैशात समाधानी जिंदगी जगायची. जिंदगी जर जगायची असेल ना तर फक्त आनंद शोधायचा, हाव शोधायची नाही. इकडे एवढं भेटतंय, तिकडे एवढं भेटतंय. देवाने आज तुला आणि मला पगार किती होता सगळा? मला 7 आणि 5 12,000, JRवर मला 7,000 होता आणि चॉकलेटवाल्या एकाला 5,000 होता, 12,000 आणि तुला 200 रुपये हजेरी होती. आज त्याच्या आपण तिप्पट पगार कमवतो Youtube वर. आज न उद्या होऊन जाईल. कशाला डोक्याचं एखाद्याचं वाटोळ होत असतं ग. एक कुठंतरी एखादी व्यक्ती गुत्ती ह्या जाळ्यात आणि त्याला 10-20 हजाराला घोडा लागतो का, त्याला लाखाला घोडा लागतो का, त्याला किती कर्ज होईल त्याचं. एक तुला बघितलं ना मागच्या न्यूजलाच, एक जणांनी फाशी घेतली आणि त्याच्या लेकराला बिन आईला मारून टाकलं त्याने, कर्ज झाले म्हणून. त्या हरामखोराला मारायचं होतं ना त्याने लेकराला आणि आईला कशा, त्या बायकोला कशाला मारायचं. इथून पुढं माझ्या पुढे अजिबात त्या गेमिंगच्या जाहिरातीचं नाव काढू नकोस.
बरं बाबा, तुमचंच खरं आहे सगळं. अजून 4 वर्ष नाही, अजून 10 वर्ष लागू द्या, पण आपल्या आपल्या कमाईतच आपण घर बांधू.
तर आता तुझ्या डोक्यात प्रकाश पडलाय आणि इथून पुढे ती काय गेमिंगचं नाव काढू नको.
हम्म.
भले आपल्याला 2-3 वर्ष लागतील. हाय की Youtube चा पगार चालू आहे की आपला आहे ना ते देव, देवाला बी काळजी आहे की काय थोडेसे व्ह्यूज डाऊन झाले त्या होत असते त्या. आपण कॉन्टेंट चांगला काढायचा, आपण ॲक्टिंग चांगली केली, कॉन्टेंट चांगला केला की आपल्याला Youtube मरणाचा पैसा देते, फक्त आपण कमी पडतोय. काय होते आपल्या ॲक्टिंगमध्ये थोडा बदल पाडू, होऊन जाईल. चालते, जा ते चहा बनवून आण जरा, लय डोकं दुखलं होतं माझं,
हम्म. चहा आण बनवून.
वातावरण पडलं, जा चहा घेऊन ये जा, करून आण मस्त बाई बसलो इथं मी.
घरी तुला गॅस आणायला पैसा राहिला नाही. आणि जेव्हा व्यसन तुझ्या डोक्याच्या बाहेर गेलं तेव्हा तू या दोघांनाही संपवलं आणि स्वतः संपला. तू संपला त्याचं दुःख नाहीये, पण या 2 वर्षाच्या लेकराला संपवलंय याचं दुःख महाराष्ट्राला आहे. जे रील स्टार आहेत, तमाम भिकारचोटांना विनंती आहे, तुम्ही रिअल स्टार व्हा. जे कोणी जंगली रमी, जे कोणी ह्या बाकीच्या गेमच्या चक्री, ड्रीम 11 याच्या ॲड करतील, तुम्ही रील स्टार नाहीत, तुम्ही भिकारचोट आहात.